नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 15 जुलैचे महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजचा दिनविशेष. आज जागतिक युवा कौशल्य दिन. 15 जुलैची महत्त्वाच्या घटना. 15 जुलै 1662 इंग्लंडमध्ये प्रतिष्ठित रॉयल सोसायटीची स्थापना झाली. 15 जुलै 1674 मुघल सरदार बहादूरशाह कोकलताश यांच्या नेतृत्वाखाली पेडगावची लूट रायगडावर जमा करण्यात आली. 15 जुलै 1926 कुलाबा ते मुंबईतील क्रॉफर्ड मार्केट अशी उपनगरीय बससेवा सुरू झाली. 15 जुलै 1927 रघुनाथ धोंडो कर्वे यांच्या समाजस्वास्थ्य मासिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. 15 जुलै 1955 58 नोबेल पारितोषिक विजेते शास्त्रज्ञांनी अण्वस्त्रावर बंदी घालणाऱ्या मौनाव घोषणेवर स्वाक्षरी केली. 15 जुलै 1955 पंडित जवाहरलाल नेहरू यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला. 15 जुलै 1961 स्पेनने स्त्री पुरुषासाठी समान हक्क स्वीकारले. 15 जुलै 1962 पुण्यात ज्ञानप्रबोधिनी संस्था सुरू झाली. 15 जुलै 1996 पांडुरंग शास्त्री आठवले यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर. 15 जुलै 2006 ट्विटर हा प्लॅटफॉर्म सुरू झाला. 15 जुलै 2011 भारताने ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण वाहन PSLVद्वारे आधुनिक संचार उपग्रह GSAT-12 अंतराळ कक्षेत यशस्वीरित्या प्रक्षेपित केले. 15 जुलै 2014 जागतिक युवा कौशल्य दिवस.
15 जुलैचे महत्त्वाचे जन्म. 15 जुलै 1906, 15 जुलै 1606 रॅम्ब्रो डच चित्रकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 4 ऑक्टोबर 1669. 15 जुलै 1661 1611 मिर्झा राजे जयसिंग जयपूरचे राजे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 18 ऑगस्ट 1667. 15 जुलै 1903 के. कामराज खासदार आणि तमिळनाडूचे मुख्यमंत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 2 ऑक्टोबर 1975. 15 जुलै 1904 गान तपस्विनी मोगूबाई कुर्डीकर जयपूर अथरौली घराण्याच्या शास्त्रीय गायिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 10 फेब्रुवारी 2001. 15 जुलै 1905 चौधरी मोहम्मद अली पाकिस्तानचे चौथे पंतप्रधान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 2 डिसेंबर 1980. 15 जुलै 1906 रामश्री मुगली कन्नड भाषेतील लेखक यांचा जन्म. 15 जुलै 1917 नूर मोहम्मद तराकी अफगाणिस्तानचे तिसरे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 सप्टेंबर 1979. 15 जुलै 1927 प्राध्यापक शिवाजीराव भोसले विचारवंत, वक्ते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 29 जून 2010. 15 जुलै 1932 नरहर कुरुंदकर भारतीय लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 10 फेब्रुवारी 1982. 15 जुलै 1933 M. T. Vasudevan Nair भारतीय लेखक आणि पटकथा लेखक यांचा जन्म. 15 जुलै 1937 श्री प्रभात जोशी भारतीय पत्रकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 5 नोव्हेंबर 2009. 15 जुलै 1949 माधव कोंडविलकर दलित साहित्यिक यांचा जन्म.
15 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 15 जुलै 1291 रुडॉल्फ पहिला जर्मनीचा राजा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 मे 1218. 15 जुलै 1542 डेल जिकॉन्डो लिओनार्डो the Vinci यांच्या पेंटिंग मोनालिसामधील महिला लिसा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 जून 1479. 15 जुलै 1904 आंतोन चेखॉव रशियन कथाकार व नाटककार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 29 जानेवारी 1860. 15 जुलै 1919 हरमान एमिल फिशर नोबेल पारितोषिक विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 9 ऑक्टोबर 1852. 15 जुलै 1953 भारतीय archbishop Geevarghese Mar Ivanios Order of the Imitation of क्राइस्टचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 सप्टेंबर 1882. 15 जुलै 1967 नारायण श्रीपाद राजहंस तथा बालगंधर्व गायक व नट यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 जून 1888. 15 जुलै 1979 गुस्तावो दियाज ओर्दाज मेक्सिकोचे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. 15 जुलै 1991 जगन्नाथराव जोशी जनसंघ व भाजपचे नेते, गोवा मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्यसैनिक, संसदपटू, वक्ते यांचे निधन. 15 जुलै 1998 ताराचंद परमार स्वातंत्र्यसैनिक यांचे निधन. 15 जुलै 1999 जगदीश गोडबोले पर्यावरणवादी लेखक यांचे निधन. 15 जुलै 1999 इंदुताई टिळक सामाजिक कार्यकर्त्या यांचे निधन. 15 जुलै 2004 डॉक्टर बानू कोयेजी कुटुंब नियोजनाच्या क्षेत्रात सलग 60 वर्षे कार्य करणाऱ्या सामाजिक कार्य यांचे निधन. तर त्यांचा जन्म 22 ऑगस्ट 1918.
धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.